Amol झाला किडनॅप. Amol ला वाचवण्यासाठी Arjun आणि Appi येणार का एकत्र? Appi Aamchi Collector शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये आपल्याला नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. तर एकीकडे Amolची लगबग ही सुरू आहे Appi आणि Arjunला एकत्र आणण्यासाठी आणि अशातच येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे, ज्यात येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की दिप्याने केलाय Appiला फोन आणि तो तिला सांगतोय की Amolची किडनॅपिंग झाली आहे, कोणीतरी त्याला किडनॅप केलंय आणि ती लाल रंगाची गाडी होती, पण त्या गाडीचा नंबरपर्यंत तो पोहोचू शकला नाही आहे. आणि अशात त्याने Appiला फोन करून सांगितले की तू जशी असशील तशी इथे निघून ये. आता हे बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Amolच्या खातीर Appi आणि Arjun येणार का एकत्र, ते दोघे मिळून आपल्या पोराला म्हणजे Amolला वाचवू शकणार का. आणि हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे की Amolच्या किडनॅपिंग मागे नेमकं कोण आहे, की Amolचीच ही नवीन कोणती तरी प्लॅनिंग आहे. सध्या शोचा ट्रॅक खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.